हॅलो, तर आज मी बनवणार आहे गुळपोळी. त्यासाठी हे पाहू शकता कणिक घेतली आहे. चपात्याचं पीठ आहे हे. चपात्याचं पीठ थोडंसं घट्ट मळून घ्यायचं व कट करून मी गूळ घेतला आहे. गूळ आपल्याला पुरणपोळी जसं आपण पुरण भरतो त्या प्रकारे चपातीच्या पट पिठामध्ये गूळ भरून घ्यायचा आहे व छान अशी त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. गूळपोळी एकदम मस्त लागते, तुम्ही नक्की करून बघा. हे पहा, एकदम हलक्या हाताने मी गूळपोळी लाटून घेतली आहे. तूप लावून आपल्याला मस्त मस्त असं तव्यावर खरपूस भाजून घ्यायचं आहे. एकदम मस्त लागते गुळपोळी, तुम्ही नक्की करून बघा. मुलांना जर सर्दी खोकला झाला असेल तर तुम्ही रात्रीची ही गुळपोळी दिली तर थोडंसं कमी होतं सर्दी खोकला. मुलांना खूप आवडेल गुळपोळी, तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.